Ramakrishna Hari. Dnyanraj संगीत क्लासेस या चॅनलला भेट दिल्याबद्दल प्रथमतः आपले मनपूर्वक स्वागत. कालच्या व्हिडिओमध्ये आपण अलंकार भाग एक बघितला होता, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अलंकार भाग दोन बघणार आहोत. अलंकार भाग दोन बघत असताना अलंकार भाग दोनची काही वैशिष्ट्ये आहेत की अलंकार भाग दोनमध्ये पहिली जी स्टेप आहे त्या स्टेपमध्ये आपण एक स्वर सोडून पुढचा स्वर गायलेला आहे. दुसरी जी स्टेप आहे त्या स्टेपमध्ये अलंकार भाग दोनच्या दुसऱ्या स्टेपमध्ये आपण दोन स्वर सोडून तिस तिसरा स्वर गायलेला आहे. जसं की बघा, सा ग रे मा ग प, म्हणजे एक स्वर सोडून पुढचा स्वर गायलेला आहे. कशासाठी की अशी जी पद्धत कशासाठी तयार केलेली आहे, बऱ्याच जणांना जो मेन सा असतो, जसं की आता काळी चारचा स्वर आज वाजत आहे, काळी चारचा आवाज येत आहे, तर या काळी चारच्या स्वरावरून आपल्याला डायरेक्टली स्वर लावता यावेत. डायरेक्ट सावरून प लावता यावं, सावरून नी लावता यावं, सावरून म लावता यावं, यासाठी ही अलंकाराची निर्मिती केलेली आहे. बघा आता मी सा लावतो आणि सावरून डायरेक्ट नी लावतो. सा नी सा नी रे सा सा नी ध प म रे सा म रे सा. म्हणजेच यामागचा उद्देश असा आहे की कोणत्याही स्वरावरून कोणताही स्वर लावता यावा यासाठी हा अलंकार तयार केला आहे. तर बघा सुरू करूयात, जास्तीचा वेळ न घालवता अलंकार भाग दोन. व्यवस्थित लक्ष देऊन ऐका. पहिल्या स्टेपमध्ये एक स्वर सोडून गायलेला आहे, दुसऱ्या स्टेपमध्ये दोन स्वर सोडून तिसरा स्वर गायलेला आहे, तिसऱ्या स्टेपमध्ये तीन स्वर सोडून चौथा स्वर गायलेला आहे. बघा कशा पद्धतीने अलंकार तयार केला ते व्यवस्थित ऐका. सुरू करूयात अलंकार भाग दोन मधील पहिली स्टेप, एक स्वर सोडून पुढचा स्वर. सा ग रे मा ग प म ध प नि ध सा सा ध नि प ध म प ग म रे ग सा सा ग रे मा ग प म ध प नि ध सा सा ध नि प ध म प ग म रे ग सा. या पहिल्या स्टेपमध्ये आपण एक स्वर सोडून दुसरा तिसरा स्वर गायलेला आहे. तर आता या दुसऱ्या स्टेपमध्ये आपण दोन स्वर सोडून तिसरा स्वर गाणार आहोत. बघा, सा म रे प ग ध म नि प सा सा प नि म ध ग प रे म सा सा म रे प ग ध म नि प सा सा प नि म ध ग प रे म सा. स्टेप तिसरी, सा प रे ध ग नि म सा सा म नि ग ध रे प सा सा प रे ध ग नि म सा सा म नि ग ध रे प सा. चौथी स्टेप, सा ध रे नि ग सा सा ग नि रे ध सा सा ध रे नि ग सा सा ग नि रे ध सा. स्टेप पाचवी, सा नि रे सा सा रे नि सा सा नि रे सा सा रे नि सा. आणि सहावी स्टेप, सा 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 सा. अशा पद्धतीनं प्रत्येक स्वरावरून प्रत्येक स्वर कसा लावायचा या अनुषंगानं अलंकार भाग दोन तुमच्यासमोर गाऊन दाखवला. नक्कीच तुम्हाला अलंकार भाग दोन गायलेला आवडलेला असेल.
असंच आमच्या चॅनलला भेट देत जा. अलंकार भाग एक, अलंकार भाग दोन, अलंकार भाग तीन पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला समजून सांगणार आहे. तरी आमच्या चॅनलला दररोज भेट देत जा आणि घरी बसून harmonium शिकण्याचा आनंद घ्या, गाणं शिकण्याचा आनंद घ्या. जसे जसे आपल्या स्टेप पुढे पुढे जात राहतील तसे तसे मी नवीन नवीन अलंकार, नवीन नवीन गाणी, नवीन नवीन बंदिश, नवीन नवीन प्रारंभिक परीक्षेचा अभ्यासक्रम, प्रवेशिका पूर्ण परीक्षेचा अभ्यासक्रम म्हणजे विशारदपर्यंतच्या परीक्षेचा अभ्यासक्रम मी समोर माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर टाकणार आहे. तरी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की भेट देत जा, व्हिडिओ बघत जा आणि आमच्यावर असंच आमचे व्हिडिओ पाहून आम्हाला असाच प्रोत्साहित करत जा. काही सूचना असेल तर तुमच्या तुमच्या कमेंटद्वारे आम्हाला कळवत जा आणि आमच्या चॅनलला भेट दिल्याबद्दल पुनश्च एकदा तुमचे मनापासून धन्यवाद. काही जर मनपसंत असतील तर तुम्ही कमेंटमध्ये आम्हाला कळवू शकता. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. धन्यवाद. रामकृष्ण हरी.